चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्र महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ चंद्रपूर मोरवा येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांची जीभ घसरली आणि त्यांनी काँग्रेस पक्षाविषयी आक्षेपार्ह विधान केले. सख्या बहीण भावांना कपडे उतरवून एका खाटेवर झोपवतात असे वक्तव्य केले. या वक्तव्याचा आता सर्व स्तरातून निषेध केला जात आहे. बघूया सुधीर मुनगंटीवार यांचे वादग्रस्त विधान.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले.
आपण बघितले, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी या सभेला हजारो महिला पुरुष सभेत उपस्थित होते. बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासणारं हे वक्तव्य असल्याचं मत यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेस कमिटीने म्हटले आहे. याबाबत वणीचे निवडणूक निर्णय अधिकारी यांना निवेदन देऊन भाऊ बहिणीच्या नात्याला सुधीर मुनगंटीवार यांनी कलंकित केले आहे. या घाणेरड्या आणि सडक्या विचारामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या आहे असे वक्तव्य घृणास्पद असून सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचा प्रयत्न करणारे असून भरसभेत असे वक्तव्य करणाऱ्या उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्यावर भांदवी दोनशे चौऱ्याण्णव नुसार गुन्हा नोंद करावा अशी मागणी जिल्हा महिला काँग्रेस कमिटीने केली आहे. यावेळी त्यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या.
आज वणी शहरामध्ये काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी आहे. त्यांनी S D S D O साहेबांना निवेदन दिलेले आहे. या असभ्य वक्तव्याबद्दल काँग्रेस काय करणार आहे?
काल मोदी साहेबांच्या सभेत अत्यंत हीन असं वक वक्तव्य झालेलं आहे. बी जे पीचे जे उमेदवार आहेत सुधीरभाऊ मुनगंटीवार, त्याचा निषेध म्हणून आज सर्व महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, नेते आणि एवढंच नाही तर सामान्य जनता पण निषेध व्यक्त करण्यासाठी आज एस डी ओ कार्यालयावर धडक मारलेली आहे. सर्वांची मागणी आहे, जर सामाजिक स्वास्थ्य बिघडणारं असं जर कोणी काम करत असेल किंवा असे वक्तव्य करत असेल तर त्यांना पोलीस कारवाईची गरजच आहे. मी सांगतो, याचा राग हा फक्त महिला वर्ग, पुरुष वर्ग ह्यांनाच नाही आलाय, जे घरात लहान लहान भाऊ भावंड आहेत त्यांना पण राग आलेला आहे. त्यांना कळो की न कळो, परंतु असं जे बोललंय त्याच्यामुळं खूप काही समाजावर याचा भीषण परिणाम झालेला आहे.
या निवडणुकीमध्ये त्यांच्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे का? काय वाटते तुम्हाला?
शंभर टक्के हे वक्तव्य असं समजून जा की कालच इलेक्शनचा हा रिझल्ट लागलेला आहे, प्रतिभाताई विजयी झालेला आहे. कारण की मला नाही वाटत हे सगळं ऐकल्यानंतर ज्या ज्यांना हे कळाली बातमी, तुमच्याद्वारे कळणारच आहे उद्यापासून, ज्यांना कळाली ते कोणीही बी जे पीला मत देणार नाही. तसंही बी जे पीत पंतप्रधान साहेबालाच बायको नाही, त्यांना काही महिलांचा काही कुठं काही संबंध देत नाही, त्यामुळं त्यांना काही महिलांची जी काही एक सभ्यता ठेवायला पाहिजे ते पंतप्रधानच ठेवत नाही तर बाकी लोक काय ठेवणार आहे.
काँग्रेसच्या सभेमध्ये त्यांनी अतिशय माफ करा, काल पंतप्रधानांनी पंतप्रधानांच्या सभे सभेमध्ये सुधीर मुनगंटीवार मुनगंटीवार यांनी अतिशय वाईट आणि असभ्य वर्तणूक असं संभाषण केलेलं आहे, वक्तव्य केलेलं आहे. महिला या नात्याने तुम्हाला काय वाटते आणि त्यांच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे आणि जनता त्यांना माफ करणार का?
सर्वात पहिले तर त्यांना अशी अम, मुनगंटीवार सरांना त्याला त्यांना बोलताना थोडासा विचार करायला पाहिजे होतं महिलांबद्दल, कारण की त्यांची सुद्धा बहीण अस असेल ना, त्यांच्या बहिणीला जर आपण कोणी असं काही म्हटलं समजायचं तर ते मान्य करू शकेल का? मग इतर महिला का करणार आहे त्यांना माफ का करणार आहे त्यांना? आणि आज त्यांना हे दिसून राहिलं म्हणजे बहीण भावाच्या नात्यावर जे कलंक फासून राहिलेले आहे, त्यांनी त्यांना तेव्हा मणिपूरच्या महिलांवर जो अत्याचार होऊन राहिलेला होता तेव्हा त्यांना दिसलं नाही का काही? आज त्या महिलांना एवढ्या नग्न परिस्थितीमध्ये त्यांनी पूर्ण गाव फिरवला तेव्हा त्यांना दिसलं नाही का? त्यांची सरकार तिथे होती ना मणिपूरमध्ये, मग त्यांनी ते- ते दिसत नाही का त्यांना? मग त्यांनी विचार करून बोलायला पाहिजे ना.
त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे का आणि जर कारवाई न झाल्यास काँग्रेस काय करणार आहे?
नाही, त्यांचे त्यांना त्यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे, कारण की त्यांनी जे अश्लील भाषेमध्ये जे शब्द वापरलेले आहे ते योग्य नाही. त्यांना नक्कीच त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
जर त्यांच्यावर कुठलीच कारवाई नाही झाली तर काँग्रेस पक्ष काय करणार आहे, महायुती काय करणार आहे?
पक्ष तर सोडा, आम्ही नारी शक्तीच एकवटू आणि त्यांना जाहीर माफी मागायला लावू.
नारी शक्ती एकवटणार आहे आणि जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर या ठिकाणी नारी शक्ती एकत्र येऊन त्यांच्यावर भारी पडू असं या ठिकाणी महिलांचं मत आहे. काय वाटते, काँग्रेस पक्ष काय करेल जर त्यांच्यावर कुठलीच कारवाई झाली नाही तर?
मला एक सांगा, काँग्रेस पक्षाला ह्या सगळ्या नारींचा लोकांचा अपमान आहे बंधूंनो. हे इथं मतदानातून दाखवून द्या यांना. हे जर इतक्या किडीले विचाराचे लोक जर असेल तर हे वर जाऊन काय करणार आहे? आणि आतापर्यंत यांनी काय केलं तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यानंतर तुम्ही हे सांगू शकता की जिथं कुस्तीपटू महिला होत्या त्यांच्यावर का पाळी आणली ह्या लोकांनी? दिली का शेवट शेवट राजीनामा त्या मंत्र्यांनी? नाही दिला, त्यावर दबाव येऊनही नाही दिला.
आमच्या सर्व महिलांची हेच मागणी आहे की सुधीर भाऊ सुधीर भाऊ मुनगंटीवारनी जे काल वक्तव्य केलं आणि बहीण भावाच्या नात्यावर एवढा कलंक हे केलेला आहे, तर सगळ्या महिलांची मागणी आहे की आत्ताच्या आता त्यांना अटक केली पाहिजे आणि ही पूर्ण काँग्रेस पक्षाची मागणी आहे. जर त्यांना आता अटक नाही केली तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू, अशी सगळं सर्व महिलांची मागणी आहे.
बरं, आता
या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व सदस्य पदाधिकारी आहे आणि नारी शक्ती एकवटलेली आहे.
सुधीर भाऊ,
नारी शक्ती एकवटलेली आहे.
आता पुढे आंदोलन होणार, जर कारवाई झाली नाही तर काय होणार हेच आपल्याला पाहायचं आहे. या ठिकाणी आपले विजयजी नगराळे आहेत. यापुढील तुमची भूमिका काय असणार आहे?
महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून काल चंद्रपूरला दिनांक आठ तारखेला पंतप्रधानांच्या उपस्थितीत या मतदारसंघातील महायुतीचा उमेदवार महिलाबद्दल असभ्य बोलतो आणि पंतप्रधान मूग गिळून गप्प बसतात, यासारखी लाजीरवाणी गोष्ट आपल्या या देशासाठी कुठलीच नाही. आणि निवड तुम्ही चंद्रपूर आणि लोकसभा मतदारसंघातील त्यांच्या उमेदवाराबाबत विचार करू नका. मणिपूरची घटना हीच दाखवते. महिला कुस्तीपटूबद्दल जे लैंगिक अत्याचार आरोप झाले तो खासदार बृजभूषण सिंग त्याला अजून पक्षातून काढलं नाही. पुन्हा आजच त्यांच्या युतीच्या उमेदवाराबाबत एक पुन्हा व्हिडिओ समोर आला आहे. परभणीचे त्यांचे महायुतीचे जे उमेदवार आहे महादेव जानकर, त्यांनी जर देशाची घटना बदलवूनच टाकू ह्या पद्धतीचं वक्तव्य केलं आहे. म्हणजे असे बेलगाम वृत्तीचे हे संपूर्ण भाजपाचे जे उमेदवार आहे. आणि कालच्या चंद्रपूरच्या वक्तव्याबद्दल जर सांगायचं झालं तर या निवड या आपल्या मतदारसंघामध्येच नाही तर त्यांनी संपूर्ण भारतीय महिलांचा, बहीण भावाच्या नात्यांचा अपमान केला आहे. त्यामुळे शासनाने अशा उमेदवारावर कडक कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी, अन्यथा यापुढे महाविकास आघाडीच्या महिला विंग आणि निवड महाविकास आघाडीच्याच महिला नाही, गावागावातील महिलांनी त्यांना गावबंदी केली पाहिजे. त्यांच्या कुठल्याही कार्यकर्त्यांना गावात येऊ दिलं नाही पाहिजे. जोपर्यंत सुधीर मुनगंटीवारांना अटक होत नाही तोपर्यंत त्यांच्या कोणत्याही कार्यकर्त्याला प्रचारासाठी येऊ देऊ नये, ही माझी कळकळीची विनंती या मतदारसंघात.
सुधीर मुनगंटीवारला माझं एकच विनंती आहे, जर आपला शब्द बोललेला शब्द जर त्यांनी मागं घेतला नाही तर आम्ही महिला उठून उठ उठून उभं होऊ आणि नारी शक्तीचा कसा विजय असतो आणि नारी शक्ती कशी उठते, दुर्गा देवीचं रूप धारण करून ह्या सुधीर भाऊ मुनगंटीवारला सुधीर भाऊ मुनगंटीवारला आम्ही त्यांची जागा दाखवू. आणि सर्व महिला जर यांनी माफी महिलांची माफी जर यांनी मागितली नाही तर सर्व नारी एकत्र येऊन त्यांना घरचा रस्ता दाखवू आम्ही आणि घरचाच अहेर देऊ आणि उपोषणाला बसू. जर त्यांनी माफी मागितली नाही तर या प्रतिभाताईच्या विजयानंतर जे काही त्यांना समजून असेल का आपला विजय नाही आहे आणि प्रतिभाताईचा हा विजय एक नारीचा विजय आहे आणि हे नारी शक्ती काय आहे हे आज त्यांना दाखवून द्यायचं आहे. बस.
आज नुकतंच पुन्हा एक शासकीय ऑफिसमध्ये बी जे पीने जो प्रचार केला आहे बॅलेट पेपर वाटून, तो पण निंदनीय आहे. आम्हा लोकांना सांगतात की शासकीय किंवा प्रशासकीय ऑफिसमध्ये कुठल्याही प्रकारचा बॅलेट पेपर किंवा प्रचार करावा नाही. ते आज म्हणजे दोन दिवसाआधी घडलेलं आहे, त्याला सुद्धा आमचा निषेध आहे. आणि सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी महिलांच्या बाबतीत जे वक्तव्य केलं आहे घाणेरडं आणि घृणास्पद, ज्या व्यक्तीला पत्नी आहे, ज्या व्यक्तीला आई आहे, ज्या व्यक्तीला बहीण आहे, अशा सुद्धा व्यक्तींनी महिलांबद्दल असं वक्तव्य करावं किती घृणास्पद आहे. अशा व्यक्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जर त्यांना कुठलीही कारवाई नाही झाली तर नक्कीच महिला आम्ही आंदोलन करू.
आमची एकच मागणी आहे,
त्यांना आत्ताच्या आता
अटक झाली.
आम्ही आंदोलन करू. झाली पाहिजे. त्यांना जर प्रशा- काही कोणत्याही गोष्टीचं जर पोलीस प्रशासन त्यांना जर साथ देईल तर आमची नारी शक्ती इतकी पेटून उठणार की त्यांना वणीत येण्याचं, पाय टाकण्याची आम्ही त्यांना अ, जागा दाखवून देतो सुधीर मुनगंटीवारती कोण आहे म्हणून.
पळता भुई थोडी करू आम्ही त्या सुधीर मुनगंटीवारला.
आणि आम्ही सगळेजण आंदोलन करू.